आज समितीची बैठक होती आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि उपसमितीची बैठक होती आणि त्यानंतर जरांगे पाटील ऑनलाईन त्या ठिकाणी बैठकीला होते. आपण त्याच्यामुळे वाटतं प्रक्षेपण लाईव्हच दाखवलं, पूर्ण लाईव्ह बैठक त्या ठिकाणी झाली.
पूर्ण लाईव्ह होती बैठक.
पण मी पुन्हा आपल्याला सांगेल की या ठिकाणी जरांगे पाटलांवर मुंबईला येण्याची वेळ येणारच नाही. 20 तारखेपर्यंत निश्चित पॉझिटिव्ह तोडगा याच्यावर निघेल आणि त्यांना जे अपेक्षित आहे आरक्षण ते त्यांना त्या ठिकाणी मिळेल. परंतु मुंबईला एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमचे मराठा बांधव येतील, तिथे काहीतरी मग अजून मग ट्रॅफिक असेल, मग लोकांचं दैनंदिन जीवन असेल, शाळेचे मुलं आहेत, कॉलेजचे आहेत, म्हणजे मोठा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना जे अपेक्षित आहे ते त्यांना मिळालं तर ते या ठिकाणी येणारच नाही. आणि सरकारची भूमिका अतिशय प्रामाणिक आहे, आम्हाला टिकणारं आरक्षणच त्यांना द्यायचं आहे. आणि म्हणून या बैठकीतून काय काय बोललो मी, काय नाही बोललो, तरी सरकार या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. मला वाटतं 20 तारखेच्या आत अतिशय पॉझिटिव्ह तोडगा या संदर्भामध्ये निघेल. त्यावेळी ज्यावेळेला त्या जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला SP सुद्धा सोबत होते, कलेक्टरही होते माझ्या अंतरवलीमध्ये आणि त्या ठिकाणी त्यांच्या समोर मी सुद्धा दिलेल्या आहेत. थोडे तांत्रिक अडचण आहे त्यामुळे त्याला वेळ लागतोय हे निश्चित आहे, पण हे ठरलेलं आहे. माननीय गृहमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की अंतरवलीमधले गुन्हे जे आहेत ते आम्ही त्या ठिकाणी मागे घेत आहोत, घेणार आहोत. आणि म्हणून आजही मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या की 169 करून किंवा ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने गुन्हे मागे घ्या, त्या सूचना आजही दिलेल्या आहेत. मला वाटतं त्यावर काम चाललेलं आहे, पण थोडा त्याला वेळ लागतोय नक्की आहे, म्हणून आम्ही गुन्हे मागे घेत नाही असं याचा अर्थ होत नाही. मला ठीक आहे, त्यांच्या मागण्या आहेत त्या रेटून धरलेल्या आहेत त्यांनी, जनमत त्यांच्या मागे आहे मोठं, ते खरं आहे. पण सरकार किती पॉझिटिव्ह आहे, तुम्ही लाईव्ह दाखवलं असेल, मी सांगितलं की कधी नाही, मी 30 वर्ष कधीच बघितलं नाही इतके आरक्षणासंदर्भामध्ये मोर्चे निघाले, मराठा समाज निघाले, इतर समाज, पण सरकार इतकं सकारात्मक यावेळी आहे आणि इतक्या गतीने काम करत आहे. सगळी शासकीय यंत्रणा जी आहे ती रात्रंदिवस काम करते. आम्ही मंत्री असून सुद्धा आम्ही दररोज बैठका करतो, एका दिवसाआड बैठका करतो, बोलतो, चर्चा करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण द्यायचंच आहे. मुख्यमंत्री महोदयांनी तर केवढं मोठं या ठिकाणी वचन दिलं जनतेला महाराजांच्या समोर, आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सकारात्मक तोडगा निघेल आणि 20 तारखेला जरांगे पाटलांना मुंबईला येण्याचं काम.